नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय एक एप्रिल पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तर पहा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेत मोठा बदल होणार असल्याचे संकेत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले. या बदलांमुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढणार आहे, कारण लाखो महिला या योजनेत अपात्र ठरणार आहेत. ज्या महिलांची आर्थिक स्थिती चांगली नसेल आणि त्यांचे उत्पन्न कमी असेल अशाच महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. त्यानंतर सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, जर तुमचे बँक खाते असेल किंवा तुम्ही युपीआय वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण पुढील महिन्यांपासून बँक एक महत्त्वाचा बदल करणार आहे. एक एप्रिल पासून बँक गुगल पे, फोन पे आणि पेटीएम यांसारख्या युपीआय ॲपशी जोडलेल्या वापरकर्त्यांची खाती बंद करत आहे, ज्यांचे मोबाईल नंबर बऱ्याच काळापासून निष्क्रिय आहेत. National Payment Corporation of India बँकांना आणि या ॲप्सना एकतीस मार्च पर्यंत असे नंबर काढून टाकण्याचे निर्देश दिले आहेत. हा बदल निष्क्रिय किंवा पुनर्वापरित मोबाईल नंबरमुळे उद्भवणाऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी आहे. निष्क्रिय किंवा पुनर्वापर केलेले मोबाईल नंबर व्यवहारांमध्ये समस्या निर्माण करतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पॅन कार्डप्रमाणेच आता मतदान ओळखपत्र देखील आधार कार्डशी लिंक करण्याचा मोठा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. निवडणूक आयोगाने केंद्रीय गृह मंत्रालय, कायदे मंत्रालय आणि भारतीय विशिष्ट आधार प्राधिकरणाच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने निकाल आणि घटनेतील तरतुदीनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर संपूर्ण भारतासाठी आनंदाची बातमी, भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स अखेर नऊ महिन्यांनी पृथ्वीवर परतल्या आहेत. आज एकोणवीस मार्च पहाटे भारतीय वेळेनुसार तीन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास फ्लोरिडाच्या किनारी सुखरूप उतरल्या आहेत. सुनीता विल्यम्सच्या परतीच्या बातमीमुळे अमेरिकेतच नव्हे तर भारतातही उत्साहाचे वातावरण आहे. अंतराळवीरांचे स्पेसएक्स कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक सोडल्यानंतर काही तासांनी मेक्सिकोच्या आखातात पॅराशूटद्वारे उतरले.